SPN news, आवाज नाशिकचा. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात SPN news Nashik, आवाज नाशिकचा. SPN news Nashik, आवाज नाशिकचा ज्याप्रमाणे प्रत्येक वेळी सामान्यांच्या न्याय हक्कासाठी आपला आवाज उचलते आणि प्रशासनदारी त्यांचे प्रश्न मांडून ते प्रश्न सोडविण्यासाठी सदैव तत्पर असते, त्याच अनुषंगाने नाशिक मनपा निवडणूक देखील अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेली आहे. त्याच अनुषंगाने आपण प्रभाग क्रमांक 11 मधील SC कॅटेगरीमधील अप्रवर्गातील जी मुलाखत बघितली ती अंबादास आहिरे यांची मुलाखत होती. आज आपण नाशिकच्या प्रभाग क्रमांक 27 मध्ये आहोत. 27 मध्ये प्रभाग क्रमांक 27 मधील SC कॅटेगरीचे जे उमेदवार आहेत, जे उमेदवार करण्यासाठी आग्रही आहेत, त्या आशा प्रशांत खरात तसेच त्यांचे पती जे आहे प्रशांत खरात यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. माझ्या पाठीमागे आपण बघू शकता की आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलनी प्रवेशद्वार, चुंचाळे शिवार, घरकुल या ठिकाणी आलेलो आहोत. याच ठिकाणी आपण अनेक अशा समस्यांना या ठिकाणच्या नागरिकांना तोंड द्यावं लागतं, त्या समस्या देखील जाणून घेणार आहोत. आणि प्रशांत खरात यांच्या पत्नी ज्या आहेत आशा प्रशांत खरात यांची उमेदवारी का आणि कशासाठी, कशा प्रकारे ते प्रभागाची सेवा करणार, त्यांचा उद्देश काय असणार आणि त्यांची भूमिका येत्या निवडणुकीमध्ये काय असणार ती आपण जाणून घेणार आहोत. आपण तोपर्यंत पाहत राहा SPN news Nashik, आवाज नाशिकचा. नमस्कार, या ठिकाणी आता आहेत प्रशांत खरात आणि त्यांच्या धर्मपत्नी आशा प्रशांत खरात. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नेहमीच त्यांच्यासाठी सदैव तत्पर असलेले या ठिकाणी नागरिक देखील उपलब्ध आहे. आपण प्रभाग क्रमांक 27 मध्ये आहोत. 27 प्रभाग जो की 51,000 लोकसंख्येचा प्रभाग, ज्यामध्ये अनुसूचित जातीचं जे मतदान आहे 15,775 आणि अनुसूचित जमातीचं जे मतदान आहे 5,508, त्याच मताधिक्याच्या बळावर, त्या बळावर आणि बहुजनांच्या मताधिक्याच्या बळावर हे निवडणुकीला सामोरे जाणार आहे. नमस्कार प्रशांतजी, आपलं स्वागत आहे SPN news मध्ये.
नमस्कार.
या ठिकाणी आता निवडणूक जवळ येत आहे नाशिक मनपाची, आपण कुठल्या प्रकारे या निवडणुकी बघतात आणि आपली भूमिका काय असणार आहे?
प्रभाग आम्ही 27 मध्ये अनुसूचित जातीमधून इच्छुक उमेदवार आहेत आणि आमच्या प्रभागामध्ये तुम्ही बघितलं असेल की एवढं मोठं घरकुल ही योजना आहे आणि 2014 पासून इथे लोक मोठ्या प्रमाणात राहायला आलेले आहेत, परंतु घरकुल पाहिजे तशी सुधारणा झालेली नाहीये. एकदम निकृष्ट बांधकाम असून लोकांच्या जीवाशी खेळ मांडलेला आहे या अधिकाऱ्यांनी आणि आतापर्यंत जेही नगरसेवक झाले त्यांनीही यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. फक्त वेळेवरती यायचं, 2-4 हजार रुपये द्यायचे आणि मतदान विकत घ्यायचं अशी भूमिका ठेवलेली आहे. पण एकही काम इथं झालेलं नाही. पूर्ण पाईपलाईन सडलेली आहे, चेंबर पूर्ण ब्लॉकच झालेले आहेत, पूर्ण लोकांच्या मीटर रूम मध्ये पाणी गेलेलं आहे, घरामध्ये सांडपाणी जात आहे आणि अक्षरशः जे बाथरूमचं मल आहे ते सुद्धा ग्राउंड फ्लोअरवरती त्या घरांमध्ये जात आहे. त्यामुळे बरेचसे हजारो कुटुंब हे घर सोडून याच्यावरती बहिष्कार टाकून दुसऱ्या ठिकाणी राहायला गेलेले आहेत.
निश्चितच शोकांतिका आहे की घर सोडून ज्यावेळी आपल्याला पळावं लागतं, ज्यावेळी आपल्याला घर सोडण्याची ज्यावेळेस माणसाची मनस्थिती होते ती काय असेल, यासाठीच हे आग्रही आहेत प्रशांत खरात. अजूनही काही प्रश्न आहेत सर जी आमचे तुम्हाला. या ठिकाणी जर बघितलं की जवळपास 3200 कुटुंब आहेत, 3200 फ्लॅट आहेत, त्यापैकी 1200 जवळपास लोक या ठिकाणी 1200 फ्लॅटचे लोक घर खाली करून गेले. मग त्यांच्या पुनर्वसनाची आपण काय या ठिकाणी पुनर्योजना कराल?
आता आम्ही शासनाला वारंवार विनंती करत आहोत की या घरकुलची तुम्ही मोठा निधी देऊन जे मेंटेनन्स आतापर्यंत 20 वर्षात झालेलं नाही ते तात्काळ यांची जी चेंबर लाईन आहे ती दुरुस्त करण्यात येऊन भुयार गटारीसाठी निधी देण्यात यावा, पाईपलाईन पूर्ण दुरुस्ती करून नवीन पाईपलाईन टाकण्यात यावी आणि कचऱ्याचा जो विल्हेवाट लावून व्यवस्थित नियोजन करण्यात यावं, यासाठी आमचा आग्रह प्रयत्न करत आहोत. आम्ही 100% देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि आम्ही 26 तारखेचे अल्टिमेट डेट दिली आहे महानगरपालिकेला की 26 तारखेपर्यंत जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही, आमच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवल्या गेल्या नाही तर 27 तारखेला महानगरपालिकेला सिडको कार्यालयाला ताला ठोका आंदोलन केलं जाईल.
निश्चितच ज्या प्रकारे तुमच्या पत्नी या ठिकाणी उमेदवारी करतायत प्रभाग 27 मधनं, ज्या अनुसूचित जातीच्या प्रवर्गातून त्यांनी उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि तुम्ही सत्ताधारी पक्षाकडनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडनं उमेदवारी करणार आहेत. त्याच अनुषंगाने ज्याप्रमाणे बा भीमाईला रमाईची साथ होती, ज्याप्रमाणे महात्मा फुलेंना सावित्रीमाईची साथ होती, अशी साथ तुमच्या पत्नीची प्रत्येक कार्यात तुम्हाला मिळते का, काय सांगाल?
हो, 100% माझ्या पूर्ण यशाच्या पाठीमागे माझी पत्नीच आहे आणि नेहमी प्रोत्साहन देण्यासाठी मला ती खंबीर उभी असते माझ्या पाठीमागे. आणि महिला आरक्षण पडल्यामुळे आणि महिला तिच्या पाठीमागेही 100 पूर्ण ताकदीने उभा आहे. तिला जिथे जिथे माझी गरज लागेल 100 ताकदीने उभा राहील. आणि आमच्या महिला भगिनी आहेत, आमचा जो कुटुंब आहे घरकुल तेही आमच्या पूर्ण पाठीमागे आहे, त्यामुळे आम्हाला इलेक्शन सोपं जाईल असं आम्हाला वाटतं.
आता पुढचा प्रश्न माझा ताईंना असणार आहे. ताई, यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, परंतु तुम्ही अशी पहिली महिला व्हाल नाशिकमध्ये की जिच्या मागे पुरुषाचा हात असणार आहे, याबद्दल काय सांगाल?
हा आहे माझ्या म्हणजे माझ्या नवऱ्याचा हात माझ्या पाठीमागे आहे. ते प्रत्येक याच्यात माझी साथ देतात, ह्या समोर पण देतील.
आता एकंदरीत महापालिका निवडणूक आहे, अनुभव माणसाला प्रत्येक गोष्टी शिकवतो. आता तुम्हाला थोडाफार अनुभव या ठिकाणी येत असेल, परंतु सामान्य कुटुंबातून आलेलं व्यक्तिमत्व तुमचे पती आणि तुम्ही देखील सामान्य गोरगरीब कुटुंबांच्या हक्कासाठी, न्याय हक्कासाठी लढत झडत असतात, पण तुम्ही आता या निवडणुकीला कशा प्रकारे सामोरे जाल आणि काय सांगाल त्याबद्दल?
ह्या निवडणुकीला मी हे स्वतःसाठी निवडणूक नाही करणार, तर माझ्या जनतेसाठी प्रभाग क्रमांक 27 आणि सर्वांसाठी निवडणूक म्हणजे लढणार आहे. आणि एवढ्या घरकुलमध्ये एवढी घाण, स्वच्छता नाही, ते पाण्याची सगळं टंचाई, म्हणजे त्याच्यासाठी लढणार आहे. निवडणूक आले तरी पण सगळं माझ्या जनतेसाठीच लढणार.
निश्चितच तुम्हाला शुभेच्छा आहेत, निवडून आल्या तरी तुम्ही जनतेसाठीच लढणार, म्हणजे एकंदरीत तुम्ही स्वतःची प्रगती नाही करणार परंतु प्रभागाची प्रगती करणार, याबाबत काय सांगाल?
मी निवडून आले तरी माझी स्वतःची प्रगती नाही करणार, तर माझ्या जनतेची करणार.
आणि एकंदरीत बेरोजगारीसाठी तुम्ही काय प्रयत्न करणार, काही सांगता येईल का प्रशांतजी तुम्हाला? कारण बेरोजगारी जर म्हटलं तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो प्रभागामध्ये, त्यासाठी काय करणार?
बेरोजगारी तुम्हाला सांगतो की शासनाने एवढ्या योजना केलेल्या आहेत, पण ही शासकीय अधिकारी आणि ही जनतेचे सेवक आतापर्यंत ह्या योजनेचा लाभ गोरगरीब कुटुंबाला मिळू देत नाहीत. परंतु आम्ही शासन आपल्या दारी आणि प्रत्येकाला आपला व्यवसाय उभा करण्यासाठी शासनाने ज्याही योजना उभारलेल्या आहेत त्या त्यांच्या घरापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही करू. आणि सामाजिक कल्याण, PMGP, CMGP यामार्फत स्वनिधी योजना, अशा भरपूर योजना आहेत. कामगार विभागाच्या अशा योजना आहेत, सुशिक्षित बेरोजगार योजना, त्या लोकांच्या घराघरात पोहोचून प्रत्येकाला आपला उदरनिर्वाह चालवण्यासाठी, एक व्यवसाय चालवण्यासाठी मोठा निधी आम्ही उपलब्ध करून देऊ, अशी आमची 100% खात्री सर्व जनतेला देतो.
आणि निश्चितच आज बघितलं की घरकुलमध्ये खूप साऱ्या समस्या आहेत, यासाठी तुम्ही आता इथे चक्कर मारण्यासाठी आला होतात आणि तुमचं आणि आमची भेट झाली, याबद्दल SPN news मार्फत तुम्हाला जे प्रश्नोत्तरे झाली त्यामध्ये तो आमचा एक शेवटचा आणि पहिला आणि शेवटचा एकच प्रश्न असणार आहे की तुम्ही सामान्य महिलांसाठी, महिला सक्षमीकरणासाठी काय प्रयत्न कराल?
आमच्याकडे 100+ बचत गट आहेत आमच्या पतसंस्थेमध्ये आणि त्या महिलांसाठी त्यांना स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी आणि MIDC आमचा एरिया आहे, त्यामुळे त्यांना घरगुती कामं देण्यासाठी आणि आता नगरपालिकेने नवीन योजना केलेली आहे, ज्या साफसफाई कर्मचारी महिला आहेत त्यांच्यासाठी नगरपालिका कॉर्पोरेशन महिलांनाच ठेकेदार करावं अशी एक योजना आलेली आहे. त्या योजनेचा लाभ आम्ही महिलांना देऊन आणि त्यांच्या बचत गटामार्फत त्यांना स्वतःच्या पायावरती उभा राहण्यासाठी 100% प्रयत्न करणार आणि जास्तीत जास्त महिला स्वतःचा व्यवसाय उभा करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतील असा आम्हाला आशा आहे आणि 100% महिला यात खऱ्या उतरतील असा एक विश्वास आहे.
निश्चितच सुंदर असा संकल्प या दाम्पत्याचा आहे. प्रभागाची प्रगती ना की स्वतःची प्रगती आणि बेरोजगारी मुक्त हा प्रभाग हे निश्चितच तरुण आणि तरुणींसाठी, महिलांसाठी सक्षमीकरण यासाठी सशक्तीकरण ते करणार आहेत. आपण पाहत होता SPN news Nashik, आवाज नाशिकचा. आपल्यासाठी आज होते प्रशांत खरात आणि त्यांची धर्मपत्नी सौ आशा प्रशांत खरात. आपण तोपर्यंत पाहत राहा SPN news Nashik, आवाज नाशिकचा. कॅमेरामन सोहेल खानसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.